कधी विचार केलाय की आपल्या 24 तासांमध्ये अशी एक मॅजिकल वेळ येते? एक अशी वेळ जेव्हा भौतिक आणि आध्यात्मिक जगामधला पडदा अगदी पातळ होतो. आपल्या प्राचीन ऋषीमुनींना ही वेळ माहीत होती. ते या वेळेला म्हणायचे ब्रह्ममुहूर्त, म्हणजे निर्मात्याचा तास. आपण सगळ्यांची सकाळ साधारणपणे कशी होते विचार करा जरा. कर्कश अलार्म, डोळ्यांवरची झोप आणि दिवसभराची चिंता. असं वाटतं की आपण जागे नाही होत, आपल्याला झोपेतून खेचून काढलं जातंय. पण विचार करा, याच्या अगदी उलट दिवसाची सुरुवात एकदम शांत, केंद्रित आणि पॉवरफुल ऊर्जेने झाली तर? चला तर मग उलगडूया हे प्राचीन रहस्य. आपले पूर्वज या वेळेला अमृतवेला का म्हणायचे, म्हणजे अमरत्वाचा क्षण. यामागे फक्त काही श्रद्धा होती की याच्यात काहीतरी खोल विज्ञान लपलेलं आहे?
बरं, तर हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर सूर्य उगवायच्या 96 मिनिटं आधी, म्हणजे साधारणपणे 1.5 तास आधी एक 48 मिनिटांचा काळ सुरू होतो. ब्रह्म म्हणजे सर्वोच्च चेतना, the creator, आणि मुहूर्त म्हणजे वेळ. आणि हो, ही काही घड्याळातली फिक्स वेळ नाहीये, ही थेट सूर्याशी जोडलेली गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक ठिकाणी ही वेळ थोडी बदलत असते.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, याचा अर्थ फक्त पहाटे लवकर उठा असा नाहीये. नाही, याचा अर्थ आहे विश्वाच्या तालावर ऑन टाईम उठणं. ही जणू काही एक कॉस्मिक अपॉइंटमेंट आहे, निसर्गाशी एकरूप होण्याची एक संधी. आपले जे प्राचीन ऋषीमुनी होते ना, ते याच वेळेचा उपयोग करून ज्ञान आणि आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च शिखरावर पोचले होते.
ठीक आहे, आता या सगळ्याच्या मागे जे विज्ञान आहे ना ते बघूया. म्हणजे जिथे प्राचीन अध्यात्म आणि आधुनिक जीवशास्त्र एकत्र येतात. आपण तो दुवा समजून घेऊ जो हजारो वर्षांपूर्वीच्या ज्ञानाला आजच्या सायन्सशी जोडतो.
बघा, इथे दोन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत, पण दोघेही एकाच सत्याकडे बोट दाखवतात. एकीकडे आहे आयुर्वेद. आयुर्वेद काय म्हणतं की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वात दोष म्हणजे हवा आणि आकाशाची ऊर्जा प्रबळ असते. यामुळे काय होतं तर मानसिक स्पष्टता येते, क्रिएटिव्हिटी वाढते. आता दुसरीकडे बघा आधुनिक न्यूरोसायन्स, आणि गंमत म्हणजे ते सुद्धा हेच सांगतंय. आपलं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे, ज्याला सर्केडियन रिधम म्हणतात, ते या वेळेत आपल्या शरीरात आणि मेंदूत एक अशी स्थिती निर्माण करतं जी मेंटल परफॉर्मन्ससाठी एकदम परफेक्ट असते. आपल्या शरीराच्या या जैविक घड्याळाची कल्पना आहे ना, ती एक ऑर्केस्ट्रा कंडक्टरसारखी आहे. विचार करा, जेव्हा आपण नैसर्गिकरित्या जागे होतो तेव्हा हा कंडक्टर एक सुरेल संगीत तयार करतो. पण तोच कर्कश अलार्म वाजला की काय होतं? गोंधळ. ब्रह्ममुहूर्त म्हणजे आपल्या शरीराच्या या ऑर्केस्ट्राला योग्य वेळी योग्य सुरात एक हार्मोनियस सिम्फोनी तयार करण्याची संधी देणं.
यावेळी आपल्या शरीरात काय घडतं ते बघा. हॉर्मोन्सची एक जबरदस्त केमिस्ट्री सुरू असते. पहिला मेलाटोनिन, म्हणजे जो झोपेचा हॉर्मोन आहे, तो एकदम कमी झालेला असतो, त्यामुळे जागं होणं सोपं जातं. मग येतो कॉर्टिसॉल, जो आपल्याला अलर्ट करतो. तो हळूहळू वाढायला लागतो आणि आपल्याला नॅचरल एनर्जी देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ॲसिटिल कोलिन.
हा हॉर्मोन शिकण्यासाठी, नव्या कल्पनांसाठी जबाबदार असतो आणि तो या वेळेत त्याच्या पीकवर असतो. म्हणजे आपलं मन नव्या गोष्टी शिकायला अगदी तयार असतं.
आता मेंदूमध्ये काय चाललेलं असतं ते पाहूया. आपला मेंदू ना दोन स्पेशल स्टेट्समधून जातो. पहिलं म्हणजे थीटा वेव्ज. हे म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडचं प्रवेशद्वार. इथे आपल्याला खोल क्रिएटिव्हिटी, इंट्युशन मिळतं. जणू काही आपण विश्वातून उत्तरं डाउनलोड करतोय. आणि मग येतात अल्फा वेव्ज. ही आहे शांत, रिलॅक्स अवेअरनेसची अवस्था, ज्याला आपण फ्लो स्टेट म्हणतो ना, तीच ही अवस्था. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने आपल्याला आपल्या मनाच्या कंट्रोल पॅनलचा डायरेक्ट ॲक्सेस मिळतो. आणि हे सगळं फक्त आपल्या शरीरातच नाही घडत, आपल्या आजूबाजूचं वातावरणसुद्धा आपल्याला मदत करत असतं. हवेत नवजात ऑक्सिजन, ज्याला ऋषी प्राण म्हणायचे, तो भरपूर असतो. वातावरणात निगेटिव्ह आयन्स असतात, जे नॅचरल मूड बूस्टर्स आहेत. आणि सगळ्यात भारी म्हणजे बाहेर कसलाही आवाज नसतो. इलेक्ट्रॉनिक पोल्युशन जवळपास शून्य असतं. त्यामुळे आतला आवाज, मनाचे संकेत अगदी स्पष्ट ऐकू येतात.
बरं, मग हे सगळं का करायचं हे तर कळलं, पण आता प्रश्न आहे कसं करायचं? चला आता आपण तेच बघूया. एक अगदी सोपी 3 मिनिटांची कृती, जी प्राचीन ग्रंथांमधूनच आलेली आहे.
याला 3 मिनिटांचा शिव फॉर्म्युला असं म्हणूया. बघा, खूप सोप्पं आहे. पहिला मिनिट आपल्या शरीरासाठी. अंथरुणात शांत पडून राहायचं आणि आपल्या पायाच्या बोटांपासून तर डोक्यापर्यंत प्रत्येक अवयवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. दुसरा मिनिट आहे श्वासाने शुद्ध होण्याचा. डोळे मिटून कल्पना करा की प्रत्येक श्वासासोबत एक सोनेरी ऊर्जा आत येतेय आणि प्रत्येक उच्छ्वासासोबत सगळी निगेटिव्हिटी, आजारपण काळ्या धुरासारखा बाहेर जात आहे. आणि तिसरा मिनिट हा आहे तुमची रियालिटी क्रिएट करण्याचा. इथे तुमचा संकल्प बोलायचा आहे, पण तो असा जणू काही तो आधीच पूर्ण झालाय. मला शक्तिशाली व्हायचं आहे असं नाही, तर मी शक्तिशाली आहे या भावनेने.
आता ही सवय लावण्यासाठी काही प्रॅक्टिकल टिप्स. एकदम हळू सुरुवात करा. सुरुवातीला फक्त 15 मिनिटं आधीचा अलाराम लावा. आदल्या रात्रीची तयारी पण महत्वाची आहे. झोपायच्या 2-3 तास आधी एकदम हलकं जेवा. आणि हो, झोपायच्या किमान एक तास आधी सगळे स्क्रीन्स, मोबाईल, टीव्ही बंद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोपताना आपल्या सबकॉन्शियस माइंडला एक सूचना द्या की मला ह्या वेळेला उठायचंय. लक्षात ठेवा, ही काही जबरदस्ती नाहीये, तर निसर्गाशी जुळवून घेण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे.
तर मग आता आपण समारोपाकडे आलो आहोत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे फक्त उठणं नाही, हे तर विश्वाने आपल्याला दिलेलं एक इन्व्हिटेशन आहे. आपल्या नशिबाचे शिल्पकार बना, आपल्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घ्या, यासाठीचं हे आमंत्रण आहे.
हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आपण परिस्थितीच्या हातचे बाहुली नाही, आपण आपल्या दिवसाचे शिल्पकार आहोत आणि आपल्याला बाकीचं जग जागं होण्याआधीच सर्वोत्तम संगमरवर दिला जातो. तर मुद्दा हा नाहीये की आपण झोपेची काही मिनिटं गमावत आहोत. नाही, मुद्दा हा आहे की त्या काही मिनिटांच्या बदल्यात आपण उरलेले पूर्ण 23 तास अधिक ऊर्जा, अधिक स्पष्टता आणि एका उद्देशाने जगणार आहोत.
हा एक असा सौदा आहे ज्यात आपला फायदाच फायदा आहे.
हे विश्व रोज सकाळी हे अमूल्य आमंत्रण पाठवत असतं. प्रश्न एकच आहे, ते स्वीकारायला आपण जागे असणार आहोत का?
आणि हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी.